तुम्ही कधी शांतपणे स्वतःला एक प्रश्न विचारलाय का, की आपण एवढी मेहनत करूनही महिन्याच्या शेवटी पैसे का उरत नाहीत? आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतो, जबाबदाऱ्या सांभाळतो, कुटुंबासाठी सगळं करतो, तरीही मनात एक भीती कायम असते, उद्या काही झालं तर काय? आणि दुसरीकडे काही लोक असे असतात जे कमी काम करूनही सतत पैसा कमावत राहतात. हा फरक नशिबाचा नाही, हा फरक आहे विचार करण्याच्या पद्धतीचा. आज आपण अशाच एका पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्यानं जगभरातील करोडो लोकांचा पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकला आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे Rich Dad Poor Dad. या पुस्तकाचे लेखक आहेत रॉबर्ट कियोसाकी. हे पुस्तक फक्त पैशांबद्दल नाही, हे पुस्तक विचार करण्याच्या पद्धतीबद्दल आहे. रॉबर्ट सांगतात की त्यांच्या आयुष्यात दोन वडील होते. एक होते त्यांचे खरे वडील, ज्यांना ते पुअर डॅड म्हणतात, आणि दुसरे होते त्यांच्या मित्राचे वडील, ज्यांना ते रिच डॅड म्हणतात. हे दोघेही वडील त्यांना प्रेम करायचे. दोघेही हुशार होते, पण दोघांची विचारसरणी पूर्णपणे वेगळी होती. पुअर डॅड होते खूप शिकलेले. त्यांच्याकडे चांगली डिग्री होती, सरकारी नोकरी होती, स्थिर पगार होता. ते नेहमी एकच गोष्ट सांगायचे, शिक, चांगली नोकरी मिळव आणि सुरक्षित आयुष्य जग. हे वाक्य आपल्याला खूप ओळखीचं वाटतं, कारण आपल्यापैकी बहुतेक जण हेच ऐकत मोठे झालो आहोत. आपले आई वडीलही हेच सांगतात, नोकरी कर, जोखीम घेऊ नको, जे आहे त्यात समाधानी राहा. पण रिच डॅड यांची विचारसरणी वेगळी होती. ते म्हणायचे, पैशांसाठी काम करू नकोस, पैसा तुझ्यासाठी काम करायला लाव. हे ऐकायला सोपं वाटतं, पण याचा अर्थ समजला तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. या पुस्तकाचा पहिला मोठा धडा असा आहे, श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत. गरीब आणि मध्यमवर्गीय लोक आयुष्यभर नोकरी करतात. महिन्याची सुरुवात होते, पगार येतो. महिन्याचा शेवट येईपर्यंत तो पगार खर्च होतो. मग पुन्हा पुढचा महिना, पुन्हा तीच शर्यत. आयुष्यभर हेच चालू राहतं. आपण म्हणतो, पगार वाढला की सगळं ठीक होईल. पण पगार वाढतो आणि खर्चही वाढतो. श्रीमंत लोक वेगळा विचार करतात. ते स्वतःला एक प्रश्न विचारतात, मी काम न करताही पैसा कसा कमवू शकतो? त्यांचा फोकस पगारावर नसतो, त्यांचा फोकस असतो पैसा कसा वाढवायचा यावर. या पुस्तकातील दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे ॲसेट्स आणि लायबिलिटीज. ॲसेट म्हणजे अशी गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे आणते. उदाहरणार्थ व्यवसाय, भाड्याने दिलेली प्रॉपर्टी, गुंतवणूक. लायबिलिटी म्हणजे अशी गोष्ट जी तुमच्या खिशातून पैसे काढते. महाग गाडी, E M I, credit card खर्च, अनावश्यक लाईफस्टाईल. समस्या अशी आहे, बहुतेक मिडल क्लास लोक लायबिलिटीला ॲसेट समजतात. मोठं घर घेतलं म्हणजे आपण श्रीमंत झालो असं वाटतं. पण ते घर जर पैसे कमावून देत नसेल तर ते लायबिलिटी ठरतं. महाग गाडी घेतली, स्टेटस वाढला, पण ती गाडी दर महिन्याला तुमच्या खिशातून पैसे काढत असेल तर तीही लायबिलिटी ठरते. आपल्याला लहानपणापासून असं शिकवलं जातं, मोठं घर घ्या, चांगली गाडी घ्या, लोक काय म्हणतील याचा विचार करा. पण या सगळ्यामुळे आपण ई एम आयच्या जाळ्यात अडकतो. महिन्याचा पगार येतो आणि सगळा ई एम I, bills, खर्च, आणि मग आपण म्हणतो पैसा कधीच पुरत नाही. तिसरा मोठा धडा म्हणजे फायनान्शियल एज्युकेशन. शाळेत आपल्याला गणित शिकवलं जातं, विज्ञान शिकवलं जातं, इतिहास शिकवलं जातं, पण पैशांबद्दल कोणीच शिकवत नाही. पैसा कसा कमवायचा, पैसा कसा वाचवायचा, पैसा कसा वाढवायचा, हे सगळं आपल्याला स्वतः शिकावं लागतं. रिच डॅड म्हणतात, जर एखाद्या माणसाकडे पैशांचं ज्ञान नसेल तर कितीही पगार असला तरी तो माणूस गरीबच राहतो. चौथा धडा म्हणजे भीती आणि जोखीम. बहुतेक लोक बदल करत नाहीत कारण त्यांना भीती वाटते. नोकरी सोडायची भीती, बिझनेस सुरू करायची भीती, इन्व्हेस्टमेंट करायची भीती, फेल होण्याची भीती. पण श्रीमंत लोक भीती असूनही ॲक्शन घेतात. ते अपयशी होतात, पण शिकतात आणि पुढे जातात. आता स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. जर आज तुम्ही काम करणं थांबवलं तर पुढचे सहा महिने तुमचं घर चालेल का? जर उत्तर नाही असेल तर याचा अर्थ असा आहे, तुमची इन्कम अजूनही तुमच्या वेळेवर अवलंबून आहे. श्रीमंत लोक आधी ॲसेट्स तयार करतात आणि नंतर लक्झरी घेतात. पण मिडल क्लास लोक आधी लक्झरी घेतात आणि ॲसेट्स कधीच बनवत नाहीत.
हा छोटासा फरक संपूर्ण आयुष्य बदलतो. Rich Dad Poor Dad हे पुस्तक तुम्हाला एका रात्रीत श्रीमंत बनवत नाही, पण हे पुस्तक तुम्हाला श्रीमंत विचार करायला शिकवतं. हे पुस्तक प्रश्न विचारायला शिकवतं, सेफ झोनच्या बाहेर विचार करायला शिकवतं. जर तुम्हाला आयुष्यात फक्त पगार नाही तर आर्थिक स्वातंत्र्य हवं असेल, तर Rich Dad Poor Dad हे पुस्तक एकदा नक्की वाचा. आणि Rich Dad Poor Dad हे पुस्तक तुम्हाला शिकवते की ज्ञान बदलल्याशिवाय आयुष्य बदलत नाही. आणि जर तुम्हाला अशीच सोपी मराठी book summary, life lessons आणि प्रॅक्टिकल ज्ञान हवं असेल, तर मराठी बुक इन्सायडरला आजच सबस्क्राईब करा, कारण हे ज्ञान तुम्हाला पुढे आयुष्यभर फायदेशीर ठरेल.